मला हे सांगायचं कारण आहे मित्रांनो, आपण शांततेने काम केलं, आपल्याला संपवण्याचं सर्व काल हायकोर्टामध्ये काय आपण नाही सांगितलं. त्यांनी सांगितलं की आम्ही 10 टप्पे देऊ, त्याच्यापेक्षा जास्त नाही, आणि बस तेवढंच, त्याच्या पुढे काहीच नाही, अग्रीमेंट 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 काही नाही. आणि मात्र मृत्यूपत्र साईन करून द्या. मृत्यूपत्र म्हणजे एका फटक्यामध्ये 1500 गाड्या भाड्याने, कर्मचारी भाड्याने, एकही कर्मचारी भरती करणार नाही, एकही कोणी काय नाही, कंडक्टरला ड्रायव्हरचं काम करावं लागेल, ड्रायव्हरला कंडक्टरचं काम करावं लागेल, ह्याला त्याचं काम करावं लागेल, आम्ही हवं ते सांगू आणि ते मान्य करावं लागेल, असं मृत्यूपत्र आम्हाला सांगत होते. काल आपण या सर्व गोष्टींना सांगितलं की हे मान्य करायचं असेल तर त्याच्यापेक्षा मृत्यू पत्करलेलं बरं आणि आम्हाला हे मंजूर नाही. आणि आज मला फार अभिमान आहे आणि मी आभारी आहे माननीय उच्च न्यायालयाचं की जो निर्णय दिलेला आहे, काय दिलाय? सर्वात आधी मृत्यूपत्र बाजूला ठेवलं गेलेलं आहे. आराखडा रिफॉर्म्स जे मी सांगितलं काल की आमचं मृत्यूपत्र आहे ते तुम्ही मान्य करा म्हणून सांगण्याचं काम करत होते. त्यासाठी हे सर्व करण्यासाठी सुरुवातीला त्यांच्या संघटनेने पाठिंबा मागे घेतला, त्याच्यानंतर आपल्याला काही देऊ केलं नाही, त्याच्यानंतर परवा सांगितलं की आम्ही अवाजवी म्हणजे अवाजवी मागत आहोत, आणि आज त्यांच्यातले कोणतरी सांगतात बघा एवढं घेतल्याशिवाय नाही हा. मला आश्चर्य झालं, काल बोर्ड लिहिला होता लिहून घ्या, 3 महिन्यात किती वर्ष झाले सांगत होतो बोला, 2.75 वर्षापासून सांगत होतो बोला बोला बोला, हे सत्ताधारी बोलायला तयार नाहीत. परवा बोललं गेलं, उद्धवजी म्हणाले पैसे नाहीत, पैसे कुठनं आणायचे? बोलले की नाही बोलले? म्हणजे आणि हेही बोलले की किती बीएसटी ला मदत करायची. आता ही बीएसटी ठरवेल आपल्याला किती मदत करायची. मित्रांनो, येणाऱ्या 3 महिन्यामध्ये मग तो काय ज्युनियर आणि तो काय सिनियर सर्वांचे करार समोर असतील, आपल्या पगारवाढ समोर असतील.